जुन्नर तालुका आणि आजूबाजूच्या परिसरात मागच्या 2 ते 3 दिवसात पावसानं जोरदार हजेरी लावली. एकूणच महाराष्ट्रात जोरदार पाऊस होतोय. अनेक ठिकाणी शेती पिकांचं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचं असणाऱ्या येडगाव धरणातून देखील धरण 100% भरल्यानंतर तब्बल 7200 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. परिसरातील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं प्रशासनाकडून आवाहन देखील करण्यात आलं आहे. जुन्नर तालुक्यात असणाऱ्या येडगाव धरणाच्या 11 दरवाजांपैकी 10 दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. पहा .com, Yedgaon.
नमस्कार, आता आपण आहोत येडगाव धरणावर. मागच्या 4 ते 5 दिवसापासून, नवे नवे 8 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर पावसानं धुमाकूळ घातलाय. मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी अक्षरशः महापूर आलाय. जुन्नर तालुक्यात महत्त्वाची 5 धरणं आहेत. पाचही धरणांना मोठ्या प्रमाणावर पाणी साठा वाढलेला आहे. आता आपण येडगाव धरणाचं जे 11 गेट आहे, ज्या ठिकाणावरून नदीला पाणी, कुकडी नदीला पाणी सोडलं जातं, त्या ठिकाणी आता आपण आहोत. पावसाचा जोर इतका प्रचंड आहे की धरण 100% भरून गेलेलं आहे. धरण 100% भरल्यानंतर पाण्याची जी लेवल आहे धरणातली ती मेंटेन ठेवण्यासाठी पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. आज सकाळी जवळपास 6 वाजल्यापासून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. सकाळी 6 वाजता 3200 क्युसेक्सने येडगाव धरणातनं पाणी सोडलं. जवळपास 8 वाजता ते 4200 क्युसेक्सने सोडण्यात आलं. त्याच्यानंतर 9 वाजता ते 5700 क्युसेक्सने सोडण्यात आलं आणि सकाळी 10 वाजता येडगाव धरणातून 7200 या क्युसेक्सने प्रवाह पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. आता जे पाणी सुरू आहे ते तब्बल 7200 क्युसेक्सने हे पाणी आता नदीपात्रामध्ये सुरू आहे. आपण इकडं नदीपात्रामध्ये पाहू शकतो. मी कॅमेरामॅनला विनंती करेल, नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग, पाण्याचा प्रवाह हा किती जोरदार आहे आपण पाहू शकतो. समोरच्या बाजूला जो पूल आहे, अक्षरशः पुलालगत पाणी वाहतंय अशी परिस्थिती या परिसरात आपल्याला पाहायला मिळते. जुन्नर तालुक्यात देखील चांगल्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे. थोडाफार उघडतोय, पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. त्यामुळं धरण क्षेत्र असेल, नदीकाठची गावं असेल, यांना पाटबंधारे विभागाच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या ठिकाणावरनं आता धरणातून हे कुकडी नदीच्या प्रवाहामध्ये पाणी मोठ्या प्रमाणावर म्हणजे 7200 क्युसेक्सने सोडलेलं आहे. त्यामुळे परिसरातील जे नागरिक आहेत, पिंपळवंडी असेल, काळवाडी असेल, नेहरवाडी असेल, खाली पुढे जी जी गावं आहेत त्या सगळ्या गावांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. व्हॉट्सअप मॅसेजद्वारे देखील प्रशासनाच्या माध्यमातून सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाण्याचा जोर आपण किती मोठ्या प्रमाणावरती आहे पाहू शकतो. ज्या ठिकाणावरनं पाणी सोडलंय त्यापासून काही अंतरावरती आपण पाटबंधारे विभागाची परवानगी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण बातमी करतोय. मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. नागरिकांना पहा.कॉमच्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे, पाऊस जोरदार आहे, धरणातून पाणी मोठ्या प्रमाणावर सोडण्यात आलेलं आहे. नदीकाठच्या गावातील, नदीकाठच्या राहणाऱ्या सगळ्या वस्तीतील लोकांनी आपली काळजी घ्या. नवरात्र सुरू आहे, नवरात्राचे कार्यक्रम सगळीकडे सुरू आहेत, मात्र तरी देखील आपण कार्यक्रमांना जाताना येताना नदीकाठच्या गावातील लोकांनी काळजी घ्यायची. पाण्याचा विसर्ग फार मोठ्या प्रमाणावर सोडण्यात आलेला आहे. पाऊस देखील उघडत नाहीये. जुन्नर तालुक्यातील जे मोठं आणि महत्त्वाचं धरण मानलं जातं कुकडी धरण, ज्याला येडगाव धरण आपण असं म्हणतो, त्या धरणातून 7200 हा क्युसेक्सने पाण्याचा प्रवाह विघ्नहर जलाशयातून आता खाली नदीच्या दिशेने सोडण्यात आलेला आहे. आपण सगळ्यांनी काळजी घ्या. पाऊस जोरदार आहे, शेतीचं देखील अनेक ठिकाणी नुकसान होतंय. प्रशासनाने घालून दिलेल्या सूचनांचं पालन करा. प्रशासन जे सांगतंय ते काटेकोरपणे पाळा. पाटबंधारे विभाग वेळच्या वेळी आपल्याला सूचना देत आहे, त्या सूचनांचं आपण काटेकोरपणे पालन करा. अनेक मंडळी पाहायला मिळत आहेत, पाणी पाहायला येत आहेत, कुणी किती जोरदार पाणी येते पाहायला येते. सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, पाण्याचा विसर्ग जोरदार आहे. कुणीही या परिसरामध्ये जो नेहरवाडीकडून काळवाडीकडे जो पूल जोडलाय नदीवरनं छोटासा, त्या पुलावर सकाळपासून मोठी गर्दी पाहायला मिळते, लोक पाणी पाहायला येत आहेत. सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, 7200 क्युसेक्सने म्हणजे अतिशय जोरदार वेगाने पाणी सुरू आहे. कुणी देखील पाणी पाहण्यासाठी, पाण्याचा वेग पाहण्यासाठी या ठिकाणी फिरकू नये. जसा जसा पावसाचा जोर कमी होईल किंवा धरणातल्या पाण्याची लेवल मेंटेन होईल तसं तसं त्या पाण्याचा जो प्रवाह सोडलेला आहे, विसर्ग सोडलेला आहे तो कमी करण्यात येईल असं देखील प्रशासनाच्या माध्यमातून सांगण्यात आले. सगळ्यांना विनंती आहे, प्रशासनानं घालून दिलेल्या सूचनांचं पालन करा. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे, त्यांनी देखील घालून दिलेल्या सूचनांचं पालन करा. येडगाव धरणातून जोरदार पाण्याचा विसर्ग आत्ता तरी 7200 क्युसेक्सने सुरू आहे. पावसाचा जोर वाढला तर ते पाणी अधिकच्या वेगाने देखील सोडलं जाईल. पाऊस कमी झाला, धरणातली लेवल मेंटेन झाली तर त्या पाण्याचा जो वेग आहे, जे क्युसेक्स आहे ते कमी करण्यात येईल असं देखील प्रशासनाच्या माध्यमातून सांगण्यात आले. पहा .comसाठी अभिषेक वामन, येडगाव धरण.